किन्ही महादेव येथे आनंदमय वातावरणामध्ये भव्य दिव्य यात्रा संपन्न झाली. यावेळी जिल्ह्यातील हजारो भाविक यात्रेमध्ये सहभागी झाले होते. या यात्रेमध्ये डॉक्टर देशमुख सहपरिवार संपूर्ण यात्रेत सहपरिवार उपस्थित होते. किन्ही महादेवच्या यात्रेनिमित्त मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यातील KHAMGAON तालुक्यात चिखली मार्गावर खामगावपासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर सातपुडा पर्वताच्या कुशीत किन्ही महादेव हे गाव वसलेले आहे. या गावाचे वैशिष्ट्य म्हणजे येथे प्राचीन काळातील भव्य शिव मंदिर असून मंदिरामध्ये स्वयंभू शिवलिंग सीमापन्न आहे. या स्वयंभू शिवलिंगा मंदिरामुळे जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण Vidarbha त किन्ही महादेव प्रसिद्ध आहे. अशा या भव्य मंदिरात दरवर्षी चैत्रशुद्ध द्वादशीला भव्य दिव्य यात्रा भरते. भव्य शिव मंदिराचा विस्तार 3 एकरात झाला असून संपूर्ण मंदिराला संरक्षण म्हणून चारही बाजूने 25 ते 30 फूट उंचीचे 4 बुरुज असलेला परकोट आहे. मंदिराच्या मंगलमय परिसरात प्रवेश करण्यासाठी परकोटाला एक नव्हे तर 2 भव्य प्रवेशद्वार असून ते सर्वांचे लक्ष वेधून घेतात. परकोटाच्या भिंतीतून वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. शिवलिंगावर 45 ते 50 फूट उंचीचे मंदिर, त्याच्यावर दशावताराच्या कोरीव सुबक सुंदर अशा मूर्त्या आहेत. निसर्ग सौंदर्य जटलेल्या मंदिराच्या 3 एकराच्या मंगलमय पवित्र परिसरात बलियेवराचे मंदिर, रामाचे मंदिर आहे. बाजूला देवीची मांडणी केलेली आहे. परकोटालगतच्या शेतात नागेश्वराचे मंदिर आहे. परकोटाचे बांधकाम पूर्ण दगडाचे असून त्याला नगारखाना म्हणून ओळखले जाणारे 25 बाय 25 फूट रुंदीचे प्रवेशद्वार आहे. या दरवाजाला प्राचीन मजबूत असा लाकडी दरवाजा आहे. या नगारखान्यावर तोफा ठेवण्याची व्यवस्था केलेली असावी असा बहुतेकांचा कयास आहे. शंकराचे पीठ असलेले येथील शिवमंदिर प्राचीन असले तरी मंदिराबद्दलच्या इतिहासात व मंदिराचा इतिहास कुठेही दुरुस्ती पठार अजून तरी पडला नाही. किन्ही महादेवाच्या यात्रेसाठी असंख्य भाविक मंडळी Vidarbhaच्या कानाकोपऱ्यातून आदल्या दिवशीच आपली हजेरी लावतात. यात्रेच्या दिवशी सकाळी अन्नदान करतात. प्रसाद म्हणून येथे बिट्ट्या केल्या जातात. संध्याकाळी यात्रेमधील पारंपरिक सोहळ्याला सुरुवात शंकराच्या पालखीने होते. साधारणतः 8 जण यांच्या सहाय्याने दुपारी 2 वाजतापासून पालखीची गावातून यात्रेमधून मिरवणूक काढल्या जाते. मिरवणुकीनंतर डब्यांच्या तालबद्ध नादात 20 ते 25 फूट उंचीची शिखराकाठी घेऊन बलियेवर व शिवमंदिराच्या कळसास पगडी बांधतात. या धार्मिक अविस्मरणीय सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी भाविक प्रचंड गर्दी करतात. शिवभक्तांच्या सोयीसाठी किन्ही महादेवला जाण्यासाठी बसेसची व्यवस्था महामंडळातर्फे करण्यात येते. सातपुडा पर्वताच्या कुशीत वसलेल्या या किन्ही महादेव भव्यदिव्य यात्रेच्या आजद व निसर्गमय ठिकाणी असलेल्या प्राचीन शिवलिंगाच्या दर्शनाचा लाभ अवश्य घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. मोहम्मद फारूक, Vidarbha news, KHAMGAON.